नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. आता मैत्रिणींनो, नुकताच पावसाळा होऊन गेला आणि आता छान गुलाबी थंडी येणार आहे बरं का. साधारण जूनपासून होतं काय की वातावरण बदलतं, ढग येतात, पाऊस भयंकर पडतो आणि अशा बदलत्या वातावरणातनं व्हायरसेसची वाढ जास्त होते, व्हायरल इन्फेक्शनची लागण जास्त होते. आता हे का बरं होतं? कारण व्हायरसेसना प्रचंड प्रमाणातनं हा टेम्परेचरमधला डिफरन्स किंवा साधारण वातावरणातला डिफरन्स प्रचंड आवडत असतो. मग होतं काय, घरात कोणाला तरी होतं, आपण बाहेर जात असतो, ऑफिसात जात असतो, घरात व्हायरल आलं की ओघानेच मुलांना होतो. किंवा बरेचदा आपल्याकडे काय होतं की दोन्ही पालकवर्ग ऑफिसेसना जात असतात आणि त्याच्यामुळे घरी आपल्याला कोणी नसतं, त्यामुळे अर्थातच मुलांना डेकेअर म्हणजे पाळणाघरामध्ये ठेवायला लागतं. तिथे अर्थातच पाळणाघरं खूप उत्तम काळजी घेत असतात, पण अर्थातच बरीच मुलं तिथे असल्यामुळे काय होतं किंवा आपली श मुलं शाळेत देखील जात असतात, असं खूप ठिकाणी एकत्रित मुलं आली की एकमेकांची व्हायरल इन्फेक्शनची लागण होणारच, कारण ते एका छोट्याशा जागेमध्ये अनेक मुलं असतात. मग एखादं शेमडं मूल झालं की बाकीच्यांनाही थोडंसं ते सर्दी खोकला होतो. तर ही झाली साधारण काय, पण ह्याच्यात वैद्यकीय कारणं काय आहेत? तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की साधारण एप्रिल मेच्या दरम्यान दरम्यान आपल्या विशेष करून पाच वर्षाच्या आतील बाळांना फ्लूची लस देणं फार गरजेचं आहे. कारण काय होतं, दरवर्षी फ्लू हा व्हायरस अतिशय आम्हाला डॉक्टर म्हणून त्रास देतो आणि एकदा फ्लू होऊन गेला ना तर होतं काय की त्यावेळेसच लगेच निमोनियाची केसेस खूप वाढतात किंवा त्या बाळांना निमोनिया होण्याचं प्रमाण वाढतं. आणि अर्थातच पुढे जाऊन काय होतं, फ्लू व्हायरसना आपल्या आतून सगळ्या लंग्सना प्रचंड प्रमाणात दाह, खूपच त्रास द्यायला सुरुवात करतो आणि त्यामुळे दर महिन्याला त्यांना सर्दी खोकला व्हायला लागतो, त्यांना घट्ट कफ जमतो आणि मग ती मुलं सारखी खोकत राहतात. तर एक म्हणजे की फ्लूचं होणारं प्रमाण टाळायचं असेल तर अर्थातच फ्लूचं वॅक्सिन घ्यायचं आहे, हे एक वैद्यकीय सल्ला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की एखाद्या वेळेस आपल्या सर्दी खोकला होणाऱ्या बाळांना शाळेत एखाद दोन दिवस नाही पाठवलं तर काहीही बिघडत नसतं. मग त्यावेळेस काय होतं, नेमकं कुठेतरी युनिट टेस्ट येते, कुठलं तरी टर्मिनल एक्झाम येते आणि मग अर्थातच पालक म्हणतात नाही हो डॉक्टर की आता परीक्षा आहे, मग आता त्याला पाठवायला नको का? अहो, आपल्याला दहावीचे मार्क ते कोण विचारत नाही आहे. मग तुम्ही पहिली दुसरी तिसरीच्या मार्कांना कुठे एवढं देताय की आपल्याला शेवटी आपलं मूल जास्त महत्त्वाचं नाही का? त्यामुळे एखादं मूल जर आजारी असेल, आणि आजारी म्हणजे काय की ताप आला तरच त्यांना घरी ठेवतात, पण असं अगदी घट्ट झालेली सर्दी आहे, हिरवी पिवळी सर्दी आहे, मूल अगदी अर्थात दिसतंय आजारी आहे, तर अशा मुलांना मारून मुटकून शाळेमध्ये प्लीज पाठवू नका, ही माझी आग्रहाची विनंती. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना सिस्टीम त्यांची खूप थंड झालेली असते, त्यामुळे त्यांना सिस्टीम थोडंसं कोंबट पाणी द्या, त्यांना अर्थातच थोडंसं एक कोल्ड रब्स लावून त्यांना थोडीशी वाफ द्या. हे घरगुती उपाय डॉक्टर म्हणून सांगण्यापेक्षा एक आई म्हणून सुद्धा तुम्ही बघा की खूप उपयोगाचे असतात. त्यामुळे अगदी लहान मुलांना वाफ द्यायच्या भानगडीत पडू नका, कारण बरेचदा मला ते मुलं भाजून आलेली पण पाहिलेली असतात. पण थोडीशी मोठी झालेली मुलं असतील तर त्यांना वाफ अवश्य द्या. व्हिटॅमिन सी युक्त म्हणजे आवलामृत किंवा लिंबू सरबत, पाणी भरपूर पाजा, कोंबट पाणी मध द्या, कारण कोंबट पाणी मधाने काय होतं, थोडंसं खोकल्यालाही आराम मिळून जातो. तर आणि सगळ्यात महत्त्वाची का गोष्ट म्हणजे आपण कोविड काळामध्ये केली बरं का, ती म्हणजे सतत त्यांना हात धुवायला शिकवा आणि शिंकताना खोकताना आयदर असा हा हात घेऊन त्याच्यात खोकायची सवय लावा किंवा मास्क वापरायला शिकवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मुलांना योग्य त्या वेळेला डॉक्टरांकडे घेऊन जा. की बरेचदा काय होतं, सर्दी खोकला आहे ना, काही नाही, चार दिवसात होईल कमी म्हणून बरेचदा घरी ठेवलं जातं आणि त्या फ्लूचं रूपांतर निमोनियात झालेलं असतं. मग योग्य त्या वेळेस योग्य तो वैद्यकीय सल्ला घेणं फार आवश्यक आहे. आता हा झाला विषय व्हायरल इन्फेक्शनचा. आपण आता बोललो ते व्हायरल इन्फेक्शन्स होऊ शकतात, पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्या की आपल्या मुलांना बरेचदा ॲलर्जीचा खोकला असतो, ॲलर्जीची सर्दी असते. मग तुम्ही म्हणाल की कुठून होतं, तर अर्थातच हवेतल्या प्रदूषणातनं. यावेळेस काय होतं की ढगाळ वातावरणामुळे डस्ट पार्टिकल्स जास्त असतात. महत्त्वाची गोष्ट, आपल्या आजूबाजूला खूप कन्स्ट्रक्शन काम चालू असतं, ॲक्टिव्हिटी चालू असतात, कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी, मग तिथे भयंकर धूळ येत असते. आणि अर्थातच आपलं मूल कधी कधी गार्डनमध्ये जातं, त्याची पोलनची ॲलर्जी असते आणि या गोष्टींमुळे आपल्या मुलांना सारखा सर्दी खोकला होतो. मग तो इन्फेक्शन्स आहेत का, तर तो अजिबात इन्फेक्शनचा प्रकार नाही. मग त्यांना अँटीबायोटिक लागणार आहे का, तर अजिबात अँटीबायोटिक लागणार नाही. पण अशांना अशा वेळेस ॲलर्जीचं प्रमाण असल्यामुळे अँटी ॲलर्जिक औषधं लागतात. त्यांना बरेचदा आम्ही पंप देखील देतो, पफ म्हणतो ना आपण. तर जर आपल्या मुलांमध्ये हे ॲलर्जीचं दिसत असेल की हातावर खाज येते, त्याच्यावर सारखे रॅश येत आहेत किंवा सारखं नाक गळतंय, शिंका येत आहेत, घरात कोणाला तरी ॲलर्जीची हिस्ट्री आहे, उदबत्ती किंवा धूप जाळल्यावर कोणाला तरी सटासटा शिंका येऊन खोकला येतोय, तर अशा मुलांना ॲलर्जी असू शकते. तर आपल्या बालरोग तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. त्यांनी सांगितलं तर पफ्स अवश्य सुरू करा, कारण हे पफ्स पुढे जाऊन त्याचं दम्यामध्ये रूपांतर होण्यापासून आपल्या मुलांना वाचवणार असतील. अतिशय सेफ असतात, चांगले असतात, त्यांनी अजिबात सवय लागत नाही, किंबहुना पुढे जाऊन त्याची सवय लागू नये म्हणून हे पफ्स योग्य त्या वेळेस दिलं म्हणजे बालदम्यापासून आपल्या मुलांचं संरक्षण होईल. तर ही झाली दुसरी म्हणजे कारण सर्दी खोकल्याचं म्हणजे ॲलर्जीचं कारण.
तर आपण बघूया थोडक्यात काय करावं म्हणजे आपल्याला सारख्या सर्दी खोकले होणार नाही. एक म्हणजे तुम्हाला डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या लसी घ्या, विशेष करून फ्लूची आणि न्युमोनियाची लस. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना सारखं काहीतरी गरम पाणी, मध पाणी हे प्रकार द्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांना शिंकायच्या खोकायच्या एटिकेट शिकवा. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना मास्क वापरायला शिकवा, त्यांना हात धुवायला शिकवा. आत्ता वाटतंय आपल्याला कोविडमध्ये आपण हे खूप केलं, त्यावेळेस खूप प्रमाण कमी झालं होतं सर्दी खोकल्यांचे. आणि पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हण म्हणजे त्यांना घरचं सकस ताजं केलेलं अन्न द्या. पावसाळ्यामध्ये तरी विशेषतः बाहेरचं अन्न, बाहेरचं पॅक्ड फूड हे कम्प्लिटली टाळा. फ्रेश व्हेजिटेबल्स जर सूप्स फॉर्ममध्ये दिले, फळं दिलीत आणि आवलामृत म्हणा, लिंबू सरबत म्हणा, भरपूर पदार्थ विटॅमिन सी युक्त दिलेत आणि जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा उन्हामध्ये खेळायला सोडलं तर ही आपली मुलं हंड्रेड पर्सेंट निरोगी राहतील आणि त्यांना सर्दी खोकला शिवणार नाही. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.